हा रोड विशाखापट्टणम हायवे असल्यामुळे या रोडला वाहतूक जास्त आहे, अवजड वाहनं येतात, त्यामुळे आम्हाला थोडी ताऱ्यावरची कसरत करावी लागते.
परिस्थिती?
अ, प्रथमच आम्ही एवढा मोठा ढगफुटी सदृश्य पाऊस पा पाहिला आम्ही प्रथम. आणि या आमचे प- वयोवृद्ध आमच्यापेक्षा जे लोक आहेत ते सुद्धा म्हणतात अशा प्रकारचा पाऊस झालेला नाही. असल बरेच गाया वगैरे वाहून गेलेल्या आहेत, घरं वाहून गेलेले आहेत, त्यांनी मदतीचा हात पुढं करावा ही आमची आमची अपेक्षा आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तासांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी घाट जो आहे त्या घाटामध्ये काही ठिकाणी दरड कोसळल्याचं देखील दिसतंय. या ठिकाणी जो घाट आहे अत्यंत अवघड असा जो वळणाचा रस्ता आहे, या रस्त्यावरती दरड कोसळले असून अनेकसा दगड तसे मोठमोठे दगड व माती या ठिकाणी रस्त्यावर आलेली आहे. या ठिकाणी वाहनधारकांना गाडी चालवताना मोठ्या कसरतीचा सामना करावा लागत आहे. एक साईडनेच केवळ या ठिकाणाहून वाहन हे ये जा करत आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती दगडांचा खच व माती ही या रस्त्यावरती गोळा झालेली आहे. त्यामुळे वाहनधारकांना उतारावरून जाताना अत्यंत काळजीपूर्वक या रस्त्याने जावं लागत आहे. या ठिकाणी काही नागरिक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. दादा, एकंदरीत दरड कोसळली आहे, ये जा करताना काय त्रास होतोय, काय नेमकं काय परिस्थिती आहे?
कारण हा रोड विशाखापट्टणम हायवे असल्यामुळे या रोडला वाहतूक जास्त आहे, अवजड वाहनं येतात, त्यामुळे आम्हाला थोडी ताऱ्यावरची कसरत करावी लागते की एक साईडला हा दरड कोसळल्यामुळे सो थोडंसं रोड खचला गेला किंवा त्याच्यावर ते दगड हे आलेले आहेत, त्यामुळे थोडंसं एक एकेरी वाहतूक चालू आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर आम्हाला मदतीची हे करून, कारण हा रोड विशाखापट्टणम असल्यामुळे लोकांची ये जा भरपूर आहे, या रोडला रात्रंदिवसभर गर्दी असते. पण आता हा रोड एकदम अवजड घाट असल्यामुळे आणि थोडा तीव्र उतार असल्यामुळे आम्हाला थोडी कसरत करावी लागते गाडी चालवताना की की आमच्या गाड्या फसतात आहेत, आम्हाला थोडासा त्रास होतोय आणि तरी आम्ही त्यातून मार्ग काढत वरती चाललेलो आहे.
या ठिकाणी मागं बघू शकता एक गाडी देखील अडकलेली होती. एक नागरिकांना आपण विचारूयात, काय वाटतं, काल एवढा मुसळधार पाऊस झाला, अनेक ठिकाणी दरड कोसळली आहे, घाट बंद पडतोय.
म्हणजे अ, प्रथमच आम्ही एवढा मोठा ढगफुटी सदृश्य पाऊस पा पाहिला आम्ही प्रथम. आणि या आमचे प- वयोवृद्ध आमच्यापेक्षा जे लोक आहेत ते सुद्धा म्हणतात अशा प्रकारचा पाऊस झालेला नाही. तेव्हा आमचे राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे जे प्रतिनिधी आहेत कर्डिले साहेब, अक्षय दादा यांनी त्वरित आमच्या करंजी गावासाठी काहीतरी सहकार्याची भूमिका घ्यावी आणि त्यांनी ताबडतोब जे काय असेल बरेच गाया वगैरे वाहून गेलेल्या आहेत, घरं वाहून गेलेले आहेत, त्यांनी मदतीचा हात पुढं करावा ही आमची आमची अपेक्षा आहे. पण ते आमचे प्रतिनिधी आहेत, आमचं त्यांच्याकडं एवढंच मागणं आहे, तेवढं त्यांनी येऊन ताबडतोब मदतीचा हात मदत करा एवढंच आमचं म्हणणं आहे.
मागणं आहे, मदत करावी आम्हाला, नागरिकांना तत्काळ मदत करावी.
आपण बघितलं की एकंदरीत दरड कोसळली आहे आणि हे पूर्ण मोठमोठाली खडी आणि हे दगड वगैरे जे आहे ते रस्त्यावर आलेले आहेत. मात्र अद्यापही प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची या ठिकाणी कार्यसेवा ही सुरू करण्यात आलेली नाही. लवकरात लवकर हा रस्ता सुरळीत करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत मी प्रवीण सरोसे, letsupp Marathi, Ahilyanagar.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.